नमस्कार, सरलाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पत्ता कोबीचे मंचुरियन हॉटेलसारखे घरच्या सर्व साहित्यामध्ये कसे बनवायचे ते आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी घेतलेली आपण ही पत्ता कोबी, छान फ्रेश पत्ताकोबी घ्यायची, फ्रेशच घ्यायची. फ्रेश घेतल्यामुळं काय होतं की त्याचा वास एक उग्र असा येत नाही, त्यामुळं पत्ताकोबी घेताना मंचुरियन करण्यासाठी फ्रेश पत्ताकोबी घ्यायची. आणि अशी आपल्या घरात अशी किसणी असली की अशा किसणीनं किसायचं, किंवा तुमच्याकडं दुसरं काही साहित्य असेल किंवा पत्ताकोबी बारीक करून तिला मिक्सरला प्लस मोडवर बारीक केलं तरी किसल्यासारखी निघते. तर ही बघा, मी सारी पत्ताकोबी किसणीनं अशा पद्धतीने किसून घेतलेली आहे. मंचुरियनसाठी पत्ताकोबी अशा पद्धतीने बारीकच किसून घ्यायची आहे. ही बघा, सगळी पत्ताकोबी किसून घेतलेली. मेन म्हणजे फ्रेश कोबी असेल की किसणीनं किसायला हार्ड जात नाही बिलकुल. आणि एवढी बारीक पत्ताकोबी किसली की बाइंडिंग छान येते मंचुरियनचं. तर आता आपण टाकणार आहोत 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा हळदी पावडर. सगळे मसाले घरातलेच आहे, बिलकुल विकतचं काहीच आपल्याला याच्यात ॲड नाही करायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे खूप सारी आणि सोया सॉस आहे हा. आणि आपण याच्यात टाकणार आहोत कलर. तुम्हाला जर कलर नसेल टाकायचा तर तुम्ही बीटरूटचा ज्यूस पण टाकू शकता, त्याने पण कलर खूप छान येतो. जर तुम्हाला खूपच हेल्दी असे मंचुरियन बनवायचे असेल तर तुम्ही बीटचा ज्यूसही टाकू शकता, कलर छान येतो मंचुरियनला. आणि हे सगळं मिक्स करायचं पहिले, सगळं पत्ताकोबीला किसून घेतलेल्या कोबीला मिक्स करायचं, म्हणजे बाइंडिंग छान येते, टेस्ट पण छान येते. आणि हे घेतलेलं आहे मी 1 वाटी असं, 3 वाटी आपलं मिश्रण आहे पत्ताकोबीचं, तर 1 वाटी त्याच्यासाठी मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळं पत्ताकोबीमध्ये जे पाणी असतं ते ऑब्झर्व करण्याचं हे असतं. तर 1 वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलं. नसेल कॉर्नफ्लॉवर तर हरकत नाही, तुम्ही मैदा आणि तांदळाचं पीठ टाकू शकता. सेम वाटीनं 1 वाटी मी मैदा घेतलेला आहे. आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे दोन्ही पण पीठ. बिलकुल पाण्याचा थेंब पण याच्यात टाकायचा नाही. पत्ताकोबीला अंगचं खूप पाणी असतं, त्यामुळे तिला थोडं थोडं आपण असं मिक्स करून कणिक मळून घेतली तर खूप छान अशी. तर अशा पद्धतीने हळूहळू करून ही सगळी अशी कणिक मळून घ्यायची. आपल्याला याच्यात बिलकुल पाण्याची गरज भासत नाही. हे बघा, सर्व अशी कणिक मळून झालेली आहे, एकदम छान असं हेल्दी मंचुरियन तयार झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता कणिक किती छान आणि बाइंडिंग छान येते. आपण जर पत्ताकोबी बारीक किसून घेतली तर मंचुरियनला बाइंडिंग खूप छान येते. तर हे बघा, असं वाटीत पाणी घ्यायचं आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आणि हे असं आपल्याला पत्ताकोबीचे असे छोटे छोटे बॉल्स आपल्याला तोडून घ्यायचे आहे. म्हणजे गोल यायला पाहिजे खूप जास्त. हे बघा, अशा पद्धतीने याला आपण हे बॉल छोटे छोटे तोडून घेणार आहोत, बघू शकता.
आता मी त्यासाठी कढाई ठेवली होती, तेल चांगलं तापलेलं आहे. ह्या पद्धतीने असे बॉल्स तोडून घ्यायचे. कधी कधी अशा पद्धतीने तोडायचे किंवा खाली गोल करून बी तुम्ही टाकू शकता. दोन्ही पद्धतीने इझी जातं तोडायला. तर मी तुम्हाला ही पहिली पद्धत दाखवते. पाण्याचा हात घ्यायचा आणि गोल गोल करून असे छोटे छोटे बॉल्स तोडले की छान लागते आणि गोलपणा येतो त्या बॉल्समध्ये. हे बघा अशा पद्धतीने मंद आचेवर हे सगळे मंचुरियन असे तळून घ्यायचे आहे. मंद आचेवर तळल्यामुळं काय होतं, सर्व बाजूंना चांगले तळल्या जाते, आतमधून पण वाफवल्या जाते. सगळं पीठ किंवा मैदा चांगलं वाफून निघतो आणि मंचुरियन टिकण्यास मदत होते, खायला पण चविष्ट लागतात. तर हे बघा आपले ही बॅच अशी तळून तयार झालेली आहे मंचुरियनची. बघू शकता किती छान असे मंचुरियन आपले रेडी झालेले आहे. घरच्या घरी हॉटेलसारखे मंचुरियन आपण बनवू शकतो, हेल्दी. आणि दुसरी बॅच मी अशी बनवलेली आहे की बॉल्स हे खालीच मी तयार करून घेतले होते छोटे छोटे एकदम गोल आणि ॲज it is त्याच्यात नुसते टाकले. तर ही पद्धत मला खूप आवडली आणि एकदम गोल असे बॉल्स तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही गुलाबजामसारखे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही असे मंचुरियन कढाईमध्ये सोडायचे, म्हणजे छान असे तळल्या जातो, कलर छान येतो, बाइंडिंग पण छान दिसते. असंच लो मिडियम गॅसवर हे सगळे मंचुरियन आपण अशा पद्धतीने तळून घेतलेले आहे. बघू शकता कलर काय जबरदस्त आलेला आहे. आपण थोडाच असा फूड कलर टाकलेला आहे, याच्यात जास्त काही टाकलेला नाही, कारण हेल्दी मंचुरियन तयार झालेले आहे. तुम्ही नक्कीच ही रेसिपी बघून असं घरच्या घरी तुमच्या मुलांना, एरवी मुलं कोबी खायला कंटाळा करतात, तर असे मंचुरियन करून बघा, मुलांना नक्कीच आवडेल. हे बघू शकता आतून पण किती छान वाफवलेले आहे, ते वाफल्या गेलेले आहे, कारण मीडियम हीटवर आपण हे तळून घेतलेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. घरीच असे हॉटेल स्टाईल मंचुरियन तुम्ही करू शकता. घरी चिंचाची चटणी करून वरून जर चिंचाची चटणी टाकली किंवा सोया सॉस किंवा चिली सॉस, सोया सॉस टाकायचा, चिली सॉस थोडा टाकायचा किंवा टोमॅटो केचप जरी टाकला तर हॉटेलसारखे मंचुरियन एकदम जबरदस्त लागतात खायला. आणि आपण रस्सा बनवून कोफ्ता म्हणून कोफ्ता भाजी पण हिची बनवू शकतो, खूप जबरदस्त लागते.